SANGLI शहरासह कोल्हापूर जिल्ह्यात दुचाकी चोरणाऱ्या कर्नाटकातील आंतरराज्य चोरट्याच्या मुसक्या आवळण्यात पोलिसांना यश आले. SANGLI शहर पोलिसांच्या गुन्हे प्रकटीकरण शाखेने कारवाई करत चोरट्यांकडून चोरीच्या 9 दुचाकींसह 4,50,000चा मुद्देमाल जप्त केला. कोल्हापूर रोडवरील विष्णू अण्णा फळ मार्केट परिसरात सदरची कारवाई करण्यात आली. राहुल प्रशांत रेनके, वय वर्ष 26, राहणार कुन्नूर, निपाणी, जिल्हा बेळगाव असे अटक करण्यात आलेल्या चोरट्याचे नाव आहे. SANGLI शहर पोलिसांच्या गुन्हे प्रकटीकरण शाखेचे एक पथक शहरात पेट्रोलिंग करत होते. यावेळी पथकातील कर्मचाऱ्यांना माहिती मिळाली की संशयित राहुल रेनके हा चोरीच्या मोटारसायकली विक्री करण्यासाठी फळ मार्केट परिसरात येणार आहे. मिळालेल्या माहितीप्रमाणे पथकातील कर्मचाऱ्यांनी त्या ठिकाणी सापळा लावला असता रेनके हा एका दुचाकीवरून त्या ठिकाणी थांबलेला दिसला. यावेळी त्याला ताब्यात घेऊन त्याच्याकडे असणाऱ्या दुचाकीबाबत चौकशी केली असता सदरची दुचाकी त्याने चोरून आणल्याचे सांगितले. यानंतर त्याला ताब्यात घेऊन अटक करण्यात आली. त्याच्याकडे पोलिसी खाक्या दाखवून अधिक चौकशी केली असता त्याने SANGLI, विश्रामबाग, हुपरी, कोल्हापूरमधील शिवाजीनगर, निपाणी, जयसिंगपूर येथून आणखीन मोटारसायकल चोरल्याचे सांगितले. यावेळी त्याच्याकडून चोरीच्या एकूण 9 मोटारसायकलींसह 4,50,000चा मुद्देमाल जप्त करण्यात आला. Bureau report, SBN Marathi, Sangli.